हाय एव्हरीवन, तर आज आपण तुलसी शॉपमध्ये आलो आहोत. तर तुम्ही पाहू शकता त्यांच्याकडे किती व्हरायटी आहे. असं पूजेचं सर्वच सामान तुम्हाला इथे मिळून जाईल. पूजेचं म्हणा किंवा हळदी कुंकवासाठी तुम्हाला जर काही वाण हवं असेल तर ते सुद्धा आहे. आणि अगदी संक्रांतीसाठी तुम्हाला जर हे पाहू शकता तुम्ही, जर बोरणार म्हणा तर त्याच्यासाठी सुद्धा अगदी सुंदर अशा प्रकारे त्यांच्याकडे सर्व साहित्य आहे. तर हे पहा, तुळसी अगरबत्ती पूजा भांडार आहे. तर हे आपण जर शीतळादेवी मंदिराच्या इकडनं आलो तर हे सरळ आल्यावर तुम्हाला इथे हे शॉप मिळेल आणि त्यांच्याकडे अगदी पूजेचं सर्व सामान उपलब्ध आहे. तुम्ही पाहू शकता मार्गशीर्ष साठी देवीचे सर्व मुखवटे अगदी छान अशा प्रकारे आहेत. हे पहा, तुम्हाला त्यासाठी नाही तर ह्या फॅन्सी मुंडावळ्या सुद्धा मिळतील. पूजेचं अगदी सर्व सामान त्यांच्याकडे आहे. सर्व प्रकारचे रांगोळी, रांगोळीचे कलर हे पहा, अगदी सुंदर असं आहे. म्हणजे तुम्हाला अगदी पूजेचंच नाही पण तुम्हाला लग्नासाठी जर जो रेडीमेड कलश हवा असेल तर ते सुद्धा आहे. हे पहा, जे आपण पूजेसाठी वस्त्र घेतो ते सुद्धा आहे आणि बाकी पूजेचं सामान सुद्धा त्यांच्याकडे अगदी सर्वच आहे. आणि पहा, इथे अगदी असे सजवलेले छान असे देवीचे मुखवटे आहेत, ज्यांना छान डिझाईन केलेली आहे. म्हणजे अगदी साधे 50 रुपयापासून ते हे 200-300 रुपयापर्यंत त्यांच्याकडे डिझायनर असे देवीचे मुखवटे आहेत. त्यांच्याकडे आता मार्गशीर्षच्या उद्यापनासाठी हे पुस्तकं सुद्धा आहेत. तर ही तुम्हाला अगदी होलसेल भावामध्ये मिळतील. म्हणजे ही त्यांच्याकडे दादा किती म्हटलात, हे 160 रुपयाला 100 बुक्स आहेत. तर तुम्हाला अगदी ग्रुपनी सुद्धा हवे असतील तर तुम्ही इथे त्यांच्याकडून घेऊ शकता. बाकी सर्वच पूजेचं सामान त्यांच्याकडे खूप सुंदर असं आहे. आणि मेन म्हणजे आता जे हळदी कुंकवासाठी तुम्हाला जे करंडे वगैरे हवे आहेत तर हे अगदी वेगळ्या वेगळ्या प्रकारे असे आहेत. तिकडनं जर संजय रसवंती गृह आहे त्याच्या तिकडनं जर आलात तर सरळ आल्यावर त्यांचं पूजा शॉप आहे. आणि तुम्ही पाहू शकता त्यांच्याकडे किती सुंदर अशी व्हरायटी आहे. दादा, यांची प्राइस काय वेगळी वेगळी आहे का?
इकडे ये. तर दादा ह्याची प्राइस काय आहे मला सांगशील तू जरा?
20 रुपये.
हां, हे बघा, हे 20 रुपयाला आहे. अगदी तुम्हाला तुम्ही ग्रुपमध्ये किंवा जास्तचे हवे असतील तर तुम्हाला कमी जास्त करून देतील.
144 डझनचे 144 40.
हां, 140. हां, म्हणजे जर तुम्ही डझन घेतले तर 140 पर्यंत तुम्हाला मिळून जातील. हे पहा, हे 240 रुपये डझन आहेत.
हा वाले 240 रुपये डझन आहे ना. हे 420 रुपये डझन आहे ना.
हे 420 रुपये डझन.
हे 540 रुपये डझन आहे.
आणि तुम्ही पाहू शकता हे किती सुंदर असं त्याची डिझाईन आहे. दादा ह्याच्यातला अजून एक दाखवा तो कलर सुद्धा. हां, हे पहा, किती आपण दिवाळीला जशी रांगोळी काढतो त्या प्रकारेच हे आहे. तुम्ही हळदी कुंकाची रांगोळी काढताना अगदी जर हे ठेवलं तर खूप सुंदर असं आहे. आणि हे पाहू शकता तुम्ही किती सुंदर आहे. हे पहा दादा, हे कसं आहे?
540 डझन.
ओके, हे 540 रुपये डझन आहेत.
डझन.
आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर आहे. यावर सुद्धा मोर आहे आणि हळदी कुंकवाचं तुम्हाला करंटा दिलेला आहे. आणि हे तुम्हाला इथे हे पहा संक्रांतीसाठी,
हे लेडीज सेट आहे. हे लेडीज सेट आहे.
हां, हे लेडीजसाठी आहेत आणि जेंट्ससाठी आणि लहान मुलांसाठी बोरणांसाठी अगदी सुंदर आहेत.
हे जेंट्स सेट आहे. हे लहान बाळांचं आहे, राधा सेट.
आणि तुम्ही पाहू शकता याची डिझाईन वगैरे किती सुंदर केलेली आहे. हे पहा, आणि कलर सुद्धा आहेत. हे पहा, खूप छान असं आहे. आणि अजून संक्रांतींना वेळ आहे तरी सुद्धा त्यांच्याकडे पूर्ण कलेक्शन लावलेलं आहे. तर हे मार्गशीर्ष मध्ये आपल्या महालक्ष्मी देवीसाठी अगदी वेगळ्या सुंदर असं आहे. तुम्हाला रांगोळी जसे आहे तसे रांगोळीचे साचे म्हणा, हे पहा खूप सुंदर असं आहे.
बाबू की चॉकलेट है.
तर तुम्ही नक्की या शॉपला व्हिजिट करा. हे पहा, तुलसी अगरबत्ती, त्यांचा फोन नंबर सुद्धा दिलेला आहे. हे पहा, म्हणजे अगदी तुम्हाला पूजेचं साहित्य सर्व काही एकाच जागेवर मिळून जाईल आणि हळदी कुंकवाचं वाण सुद्धा एकाच ठिकाणी तुम्हाला सर्व मिळून जाईल. तर नक्की या शॉपला व्हिजिट.